आज दिनांक 15 एप्रिल रोजी सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका मुख्यालय येथे नूतन आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी अधिकारी यांची बैठक स्थायी समिती सभागृहात आयोजित केली होती. उपायुक्त वैभव साबळे यांनी प्रास्ताविक व स्वागत करून बैठकीबाबत माहिती दिली. खाते प्रमुख यांची ओळख आणि त्यांच्याकडील कार्यभारबाबत सविस्तर माहिती घेत कामकाज सुधारण्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या सूचना देखील दिल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने आस्थापनावरील एकाच विभागामध्ये नियमापेक्षा जास्त काळ असणाऱ्या कर्मचारी, अधिकारी यांची अद्ययावत माहिती मागणी केली. त्याबाबत लवकरच निर्णय घेतला जाणार असल्याचं सांगितलं. अकाउंट ऑडिट याबाबत सविस्तर माहिती शिरीष धनवे, मुख्य लेखापरीक्षक व अभिजित मेगडे, मुख्य लेखापाल यांनी दिली आहे. या विभागाकडील नियमानुसार कामकाज करण्याबाबत सूचना देखील दिल्यात. बांधकाम विभाग, नगररचना विभाग, अन्य विभागाकडील माहिती घेण्यात आली. पुढील बैठकीत महत्त्वाचे विभाग निहाय माहिती घेतली जाणार आहे, असं यावेळी सांगण्यात आलं. स्वीप अंतर्गत सांगली लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी होत असणाऱ्या मतदानाच्या जनजागृतीसाठी आज महापालिकेत आयुक्त तथा प्रशासक श्री शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी मतदान करण्याची शपथ घेतली. या कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे आणि रविकांत अडसूळ यांच्यासह उपायुक्त वैभव साबळे, श्रीमती शिल्पा दरेकर, संजीव ओहोळ आणि सर्व विभागाचे खाते प्रमुख व महापालिका कर्मचारी उपस्थित होते. शिक्षण विभागाचे सतीश कांबळे यांनी शपथ वाचन केले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.